नमस्कार, मी मीरा किसनराव रत्नपारखी वैद्य. Kavyayog kavyasanstha Pune प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित काव्ययोग काव्यकरंडक स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे माणूसकिचा रंग. सध्याची सामाजिक परिस्थिती आणि स्त्रियांचे होणारे हाल यातून कवी मनाला त्रास झाला, यातना झाल्या आणि यातूनच हे एक काव्य आपल्यासमोर शब्दबद्ध झालेलं आहे. कवितेचं शीर्षक आहे माणूसकिचा रंग. माणसातील माणुसकी स्वार्थाने बळकावली, माणसातील माणुसकी स्वार्थाने बळकावली, आई भाऊ बहीण नाती सारीच बघा दुरावली, आई भाऊ बहीण नाती सारीच बघा दुरावली. स्वार्थांध माणूस विविध रूपात माणुसकीला फासतो काळीमा, स्वार्थांध माणूस विविध रूपात माणुसकीला फासतो काळीमा. मड्यावरच्याही टाळूचं खातो लोणी, माणुसकी उरली कुठे कळेना. मड्यावरच्याही टाळूचं खातो लोणी, माणुसकी उरली कुठे कळना. माणसात होती माणुसकी तेव्हा नव्हती कशाची कमतरता, माणसात होती माणुसकी तेव्हा नव्हती कशाची कमतरता. साध्या सण उत्सवातही होती माणुसकीची उदात्तता, साध्या सण उत्सवातही होती माणुसकीची उदात्तता. दया प्रेम करुणा भाव कुठच्या कुठे पळाला, दया प्रेम करुणा भाव कुठच्या कुठे पळाला. माणूस मात्र स्वार्थापोटी माणसाच्या जीवावर उठायला, माणूस मात्र स्वार्थापोटी माणसाच्या जीवावर उठायला. जाळपोळ दहशतवाद हिंसाचार आणि अत्याचार, जाळपोळ दहशतवाद हिंसाचार आणि अत्याचार ह्या सर्वांमध्ये कुठे आहे माणुसकीचा आचार? या सर्वांमध्ये कुठे आहे माणुसकीचा आचार? एक बालिका कोवळी आणि तीस विखारी वासना, एक बालिका कोवळी आणि तीस विखारी वासना. माणसातील माणुसकी शरमली, माणुसकीला काळीमा फासला ना. माणसातील माणुसकी शरमली, माणुसकीला काळीमा फासला ना. माणसा माणसा आता तरी माणूस बनशील का? माणसा माणसा आता तरी माणूस बनशील का? सगळं विकत घेता येईल पण माणुसकी कमावशील का? सगळं विकत घेता येईल पण माणुसकी कमावशील का? माणसा माणसात माणुसकी बघशील का? माणसा माणसात माणुसकी बघशील का? देव दगडापरी माणसाला जीव लावशील का? विविध रूपात देवसुद्धा माणुसकीचे घडवतो दर्शन, विविध रूपात देवसुद्धा माणुसकीचे घडवतो दर्शन. संकटाच्याच वेळी आणतो माणुसकीचे प्रात्यक्षिक घडवून, संकटाच्याच वेळी आणतो माणुसकीचे प्रात्यक्षिक घडवून. प्रेमाचा झरा आणि स्पर्श साध मायेची, प्रेमाचा झरा आणि स्पर्श साध मायेची, यातीलच संवेदनातून जागते रे खरी माणसाची माणुसकी, यातीलच संवेदनातून जागते रे खरी माणसाची माणुसकी, खरी माणसाची माणुसकी. धन्यवाद.